योनीभागी खाज, जळजळ, आग होणे ही समस्या बऱ्याच स्त्रियांना जाणवत असते, पण तात्पुरतं क्रीम लावून त्याच्यावर उपाय करण्याचा त्या प्रयत्न करत असतात, पण ही समस्या पुन्हा पुन्हा होत असते. असे का होते हेच आपण आज जाणून घेणार आहोत. ही समस्या साध्या कारणांमुळे सुद्धा असू शकते किंवा एखाद्या गंभीर आजाराचे लक्षण सुद्धा असू शकते. अतिप्रमाणात गोड, मैद्याचे पदार्थ खाणे, पचनशक्ती कमजोर असणे किंवा अपचन सारखं होणे, तसेच P C O D, diabetes, thyroid यांसारख्या हॉर्मोनल समस्या असणे, योग्य स्वच्छतेचा अभाव किंवा चुकीच्या स्वच्छतेची पद्धत, तसेच सिंथेटिक घट्ट कपडे वापरणे किंवा त्या ठिकाणी मॉइश्चर जास्त प्रमाणात राहिल्यास या समस्या उद्भवू शकतात. या समस्येवर फक्त क्रीम लावणे हा तात्पुरता उपाय झाला, त्याकरता तुम्हाला आतमधून औषधं घेणेही तितकेच गरजेचे ठरते. आयुर्वेदामध्ये या समस्येवर अतिशय प्रभावी उपाय आहेत. योनी धावन, योनी धूपन यांचा उपयोग तुम्ही याकरता करू शकता. त्याकरता आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला घेणे नक्कीच गरजेचे आहे. तुम्हालाही हा त्रास होत असेल तर आयुर्वेदिक उपचारांचा अवलंब करा. तुम्हाला याविषयी अजून माहिती जाणून घ्यायची असेल तर आमच्या यूट्यूब चॅनेलला व्हिजिट करा आणि तिथे अंगावरून पांढरे जाणे हा व्हिडिओ जरूर बघा. स्त्रियांसाठी आयुर्वेद हेच सर्वोत्तम आरोग्यरक्षक आहे.